मनमाड शहरात बिबट्या अखेर सापळ्यात अडकला, झाला जेरबंद. अखेर रात्री बिबट्या जेरबंद झाला, पिंजऱ्यात अडकला. त्याला नाशिक येथे नेण्यात येत आहे. नंतर तपासणी होईल. नागरिकांनी सोडला निश्वास. आता काळजीचं कारण नाही. बिबट्या शुक्रवारी रात्रीपासून मनमाडच्या I U D P भागातील पांजण नदीकिनारी भगवान वाल्मिकी स्टेडियम शेजारी असलेल्या गुरुद्वाराच्या उसाच्या शेतात लपून बसला होता. वनविभागाने शनिवारी दुपारी तेथे पिंजरा बसवला. नंतर तो बाहेर आला व पिंजऱ्यात अडकला. परवापासून हा बिबट्या बुदलवाडी दरगुडे वस्तीत धुमाकूळ घालत होता. दोन कुत्र्यांवर त्याने हल्ला केला होता. पालिकेचे मुख्य अधिकारी शेषराव चौधरी आणि अभियंता अझहर शेख यांनी वनविभाग कार्यालयाकडे तात्काळ कारवाई करावी यासाठी पत्रव्यवहार केला होता. वन अधिकाऱ्यांनी पिंजऱ्यात शेळीचे आमिष ठेवून आज शनिवारी दुपारी वीटभट्टीजवळ पिंजरा लावला, त्यात तो अडकला. सर्व संबंधित वनविभाग अधिकारी, पोलीस विभाग व मनमाड नगरपालिका प्रशासन यांचे अभिनंदन होत आहे. शनिवारी रात्री नऊ वाजता बिबट्याला कैद करण्यात आलं. Star twenty four fast न्यूजसाठी मनमाड प्रतिनिधी राजेंद्र धिंगाण.